नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार यवतमाळ जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरखेड, आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल, सरसंद्र 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी, आवक 130 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ, आवक 791 क्विंटल, कमीत कमी 3800 रुपये क्विंटल, सरसंद्र 3947 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4095 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.